काँग्रेस पक्ष हा सर्व समाजांना सोबत घेऊन जाणारा पक्ष आहे. आगामी निवडणुकीत सर्व समाज घटकाला प्रतिनिधित्व मिळावे यासाठी प्रयत्न केला जाईल. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात काँग्रेस पक्ष व महाविकास आघाडीला चांगला विजय मिळाला आहे. आता विधानसभा निवडणुकीतही जिल्हा, तालुका, बूथ स्तरावर असेच काम करा आणि राज्यातील महायुतीचे भ्रष्ट सरकार हटवून महाविकास आघाडीचे सरकार आणा, असे आवाहन प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी केले आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाने प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात मोठा विजय मिळवल्याबद्दल महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सेल व विभागाच्या वतीने प्रभारी रमेश चेन्नीथला व प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा सत्कार महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या सेल व विभागाकडून दादरच्या शिवाजी मंदिर येथे करण्यात आला. यावेळी चेन्नीथला बोलत होते. या कार्यक्रमात बोलताना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले की, लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात काँग्रेस पक्षाने मोठा विजय मिळवला. यात प्रदेश काँग्रेसच्या विविध सेल व विभागाचे कार्य महत्त्वाचे ठरले आहे. या सर्वांनी राज्यातील गावागावात जाऊन काँग्रेसचा विचार पोहोचवण्याचे काम केले. तसेच काँग्रेसच्या 5 न्याय 25 गॅरंटीचे न्यायपत्र घरोघरी पोहोचवण्याचे काम केले आहे. लोकसभेची लढाई जिंकलेली असली तरी संघर्ष अजून संपलेला नसून विधानसभा निवडणुकीतही असेच काम करून विजयी पताका फडकावा, असे आवाहन पटोले यांनी केले. भारतीय जनता पक्षाचे सरकार जनतेत नेहमीच फेक नॅरेटिव्ह पसरवत असते. महिलांना आरक्षण देण्याचे विधेयक मोठा गाजावाजा करून मंजूर केले, पण त्याची अंमलबजावणी ते करू शकत नाहीत, कारण जनगणनाच केलेली नाही. मोफत धान्य देण्याच्या नावाखाली प्लास्टिकचा तांदूळ देऊन गोरगरीब जनतेच्या जीवाशी ते खेळत आहेत. कोरोना काळात लस दिली व त्याच्या प्रमाणपत्रावर पंतप्रधानांचा फोटो छापण्यात आला. आता त्या लसीमुळेच लोकांचे मृत्यू होत असल्याचे उघड झाले की भाजपा सरकारने जबाबदारी झटकली. भाजपाचे सरकार फक्त दिखाव्याचे काम करते, जबाबदारी काहीच घेत नाही. राज्यात 1 लाख लोकांना नोकऱ्या दिल्या असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. हा सुद्धा फेक नॅरेटिव्ह पसरवण्याचाच प्रकार आहे असे म्हणत अच्छे दिनचे आश्वासन देऊन भाजपाची फसवणूक केली, पण सत्तेत आलो तर सच्चे दिन नक्कीच आणू असा विश्वास पटोले यांनी व्यक्त केला. SC, ST, OBC अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय समन्वयक के राजू आणि SC विभागाचे अध्यक्ष राजेश लिलोटिया यांनीही वेगळे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला प्रभारी रमेश चेन्नीथला, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, SC, ST, OBC अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय समन्वयक के राजू, SC विभागाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेश लिलोटिया, अल्पसंख्याक विभागाचे राज्याचे अध्यक्ष आमदार वजाहत मिर्झा, प्रदेश उपाध्यक्ष संघटन व प्रशासन नाना गावंडे, प्रदेश सरचिटणीस संघटन व प्रशासन प्रमोद मोरे, प्रतिभा शिंदे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सेल व विभागाच्या प्रमुख प्रज्ञा वाघमारे यांनी केले. यावेळी विविध सेल व विभागाच्या प्रमुखांचा पाहुण्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. विभाग व सेलने लोकसभा निवडणुकीत चांगले काम करून विजयात योगदान दिल्याबद्दल प्रज्ञा वाघमारे यांचाही सत्कार करण्यात आला.
ब्युरो रिपोर्ट, Lok Hind वृत्तवाहिनी.
तो उसका विश्लेषण अगर अपन करेंगे तो उसमें ये जमीन पे जाके लोगों ने जिस तरह से सेल के माध्यम से काम किया है, सिविल सोसाइटियों ने काम किया है, उसका असर है कि महाराष्ट्र में सबसे ज्यादा अपने को सीटें इंडिया आघाड़ी को मिली है. हमने देखा नहीं कि ये हमारा कांग्रेस का मतदार संघ है, ये शरद पवार जी का है, ये उद्धव जी का है, हमारे से. और इसलिए देश में एक संविधान विरोधी जो सरकार मोदी जी के रूप में बैठी है, उस सरकार को परास्त करना और संविधान बचाना, हमारा एक वोट संविधान के लिए, इस तरह से हम लोगों ने नेरेटिव लोगों में दिया. और महाराष्ट्र की भूमि ये शाहू फुले आंबेडकर विचार की भूमि है और महाराष्ट्र की जनता ने उस बात को एक्सेप्ट किया और इसलिए सबसे ज्यादा सीटें महाराष्ट्र में जो मिली है, तो उनमें इनके ये जो आज आए तो ये मुखिया ही आए यहाँ पर, नीचे का टीम और बहुत है. यानी इनकी जो 44 लोगों का 44 एनजीओ की हमने लिस्ट बनाई तो हम लोग 4 से 5 लाख हमारी टीम नीचे में उतनी तादाद में संख्या है. तो सिर्फ पदाधिकारी की 4 से 5 लाख की टीम है, लेकिन यहाँ पर अपन सब मुखिया हमने यहाँ पे बुलाया है और मुझे लगता है कि ये जीत का सेहरा नाना पटोले को नहीं, जीत का सेहरा इनको जाता है.